उन्हाळ्यात प्रवाशांची गरज लक्षात घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या पंढरपूर आगारात पाच नवीन एस टी बस दाखल झाल्या आहेत. या नवीन बसचं पूजन व लोकार्पण आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सोलापूर विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, वरिष्ठ आगार व्यवस्थापक योगेश लिंगायत आणि एस टीचे अधिकारी व पंढरपुरातील प्रतिष्ठित नागरिक, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रवासी आणि एस टी कामगार उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार समाधान आवताडे म्हणाले की पुढील काळात पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता आणि मतदारसंघातील नागरिक, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी जादा एस टी बस शासनाकडून मिळाव्यात यासाठी पाठपुरावा केला आहे. लवकरच जादा एस टी बस मिळतील असा विश्वास व्यक्त केला. दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पंढरपूरला श्री विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्या तुलनेत पंढरपूर आगारात बसची संख्या कमी होती. त्यात काही बस जुन्या झाल्यामुळे त्या वारंवार बंद पडत असून काही बस स्क्रॅप करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. त्यामुळे एस टी प्रशासनाच्या बसच्या वेळा आणि संचलनाचं नियोजन करता तारेवरची कसरत होत होती. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला पंढरपूर एस टीच्या ताफ्यात नवीन पाच बस दाखल झाल्या, तर पुढील काळात आणखी पाच बस लालपरी दाखल होणार असल्याने प्रवाशांनी आणि एस टी प्रशासनानं समाधान व्यक्त केलंय.
आता पंढरपूर आगारासाठी जवळजवळ पाच गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. पाचही गाड्याचं लोकार्पण आज या ठिकाणी माननीय गोंजारी साहेब, सर्व डेप्युटी मॅनेजर, सर्व स्टाफ, चालक आणि सर्व इथल्या आगारातील सर्व प्रमुख आणि सर्व इथले असणारे सर्व कर्मचारी यांच्या समवेत आज या ठिकाणी या पाच बसेसचं लोकार्पण झालेलं आहे. प्रत्येक आगाराला दहा बसेस द्यायचं ठरलं होतं, परंतु पंढरपूरला आपल्याला हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी या देवभूमीला प्रत्येक महिन्याला आज येणारी आवक जर बघितली तर लाखोच्या संख्येने जर आज शनिवार रविवार लोकं येतात तर वाऱ्या वाऱ्यासुद्धा या ठिकाणी तितक्याच मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे बसेसचं प्रमाण आपल्या आगारासाठी वाढलं पाहिजे. याकरता मंत्री महोदयांशी माझं अधिवेशन काळामध्ये चर्चा झालेली आहे, त्यांनी कमिट बी केलेलं आहे. शिवाय आपल्या या दोन्ही तालुक्यामध्ये, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये ज्या शाळेला जाणारी मुलं आहेत त्या मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या वेळेनुसार ह्या बस अपुऱ्या पडतात. कारण या ठिकाणी आगारामध्ये सुद्धा तेवढ्या बस उपलब्ध नसल्यामुळं प्रत्येक वेळेला आम्ही तक्रार, लोकप्रतिनिधी म्हणून तक्रार करायचं आणि ह्यांचा नाईलाज व्हायचा, कारण एकाच वेळेला एवढ्या सगळ्या बसेस त्या विद्यार्थ्यांना देणं ही होत नाहीत. विद्यार्थ्यांना नाहक त्रास, तासोन तास त्या ठिकाणी रस्त्यावर उभा राहायचं किंवा शाळेत उभं राहायचं होतं आहे. तर या इलेक्ट्रिक बस जवळजवळ पंच्याहत्तर इलेक्ट्रिक बस मंगळवेढा आणि पंढरपूरसाठी या ठिकाणी द्यायचं मंत्री महोदयांनी कबूल केलेलं आहे. लवकरच त्यासुद्धा आपल्या दोन्ही आगारामध्ये या बसेस येतील आणि इथल्या विद्यार्थ्यांचा आणि लोकलचा प्रश्न शंभर टक्के सुटेल. आणि भविष्यामध्ये या ज्या आपण दहा बसेस म्हणतोय या दहाच्या ऐवजी अजून जितक्या वाढतील तेवढ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढून इथल्या लोकांना, वारकऱ्यांना, भाविकांना या ठिकाणी ह्या यात्रेचा त्या ठिकाणी आनंद घेण्याची आणि नवीन गाड्या या ठिकाणी आपल्या डेपोमध्ये येण्याचा इथल्या सर्व आपल्या पंढरपूर मंगळवेढेकर आणि सर्व इथल्या स्टाफचा या ठिकाणी द्विगुणित आनंद करण्यासाठी आपण या आगारामध्ये जास्तीत जास्त अजून गाड्या आणण्याचं काम करेल.
ग्रामीण भागातील विद्यार्थी जे आहेत ते शिक्षणासाठी पूर्णपणे एस टीवर अवलंबून असतात. बऱ्याच विद्यार्थी पास काढून अपडाऊन करून शाळे शिक्षण आणि कॉलेजचं शिक्षण घेत असतात. गाड्यांचे ग्रामीण भागात जे ऑपरेशन आहेत त्या गाड्यांची खरं तर गरज पण आणखी वाढवण्याची आहे आणि त्या गाड्यांची अवस्था सुधारण्याची पण गरज आहे. या संदर्भात काय?
नक्कीच मी आपल्याला ते सांगितलं की या ठिकाणी या नवीन गाड्या आल्या तर इथं ज्या जुन्या गाड्या आहेत, ज्या जुन्या गाड्या त्या परवाच एका बसनी त्या ठिकाणी आपल्याच डेपोतल्या बसनी एका ठिकाणी पेट घेतला होता, मला वाटतं टेंभुर्णीजवळ झाली होती ही घटना ती. तर त्या ठिकाणी अशा घटना या ठिकाणी व्हायला नाही पाहिजेत. याकरता चांगल्या बसेस, नवीन बसेस लाँग रूटला जर टाकल्या तर त्या अशा घटना शंभर टक्के होणार नाहीत. नवीन बसेस आल्यामुळं त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांचाही आनंद द्विगुणित होणार आहे, उत्साह वाढणार आहे. इथनं म्हणजे तेवढी प्रत्येक ठिकाणी हा व्यवसाय म्हणून जरी पाहिलं तरी तेवढे त्या ठिकाणी त्या ठिकाणी ग्राहक एस टीला इथून मिळू शकतात. अशा पद्धतीनं प्रपोजल आम्ही देऊन त्या ठिकाणी इथं बस वाढवण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.